घोटाळा
बिनपगारी फुलाधिकारी साहेब लोक आहेत.
कुठं?
बंदोबस्तला चालले तर आता आरोपी सोडून फेराते लोक अटक आहेत.
अरे बापरे बापरे, काय सांगताय? अटक वॉरंटच.
आणि पेनारी लोक सोडून दिली ना पेनारी लोक अटक केले.
कुठं अशी पण ती?
काल 1500 लोक बंद केली संडासमध्ये.
कुठल्या सार्वजनिक?
हो, संडासमध्ये बंद केले.
कुठल्या संडासमध्ये?
का पेत नाही ती पण
मग काय प्यायचं? पाणी?
दारू प्यायला पाहिजे, त्याशिवाय रस्ता उरकत नाही, कामधंदा होत नाही.
नाही नाही, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
मग आम्ही कधी खोटं बोलत नाही, बायकोच्या आई शिफ्टला बड बोलत नाही.
नाही पण तरी पण कसं काय त्यांना हे केलं?
त्यांना अटक केली आता.
अटक केली?
हो, 309 मध्ये अटक करून टाकली त्यांना आता.
कुठल्या संडासमध्ये? लय मोठं संडास असेल मग.
मुंबई संडास रोड.
हां, सगळे बसले का त्यात?
मग
पाणी होतं का?
बिगर पाणीचीच.
अरे दगडी दगडी बिगडी ठेवलेली का?
हा, दगडे नाही, दगडे नाही, कपडे न पुसकणे केले.
अरे अरे अरे, आता त्याला धुवायला पाणी नाही लागणार,
मग पडद्यानेच काम केले ती आता.
समुद्रातच न्यावं लागेल
हा, पडदा आता पोच करायचा उशाने खऱ्या पाण्यामध्ये.
खाऱ्या पाण्यात.
कसं काय, बरं चाललंय का?
बरं, म्हणजे आता लय भारी सगळे सगळे म्हातारे कोतारे सगळे.
पोरं बाळ बरे आहेत का? लग्न झालं का?
नाही ना अजून.
वयात बसत नाही तुम्ही आणखीन.
हो, पण ती कसं काय पोरं झाली काय माहिती.
वय वाढलं पाहिजे ना, वय वाढलं पाहिजे, पांढऱ्याचं काळं केस झालं पाहिजे का नाही?
हां, हो, आता
मग आता धरून न्यायचं का, पकडून केस करायची का दाढी करायची?
पिशवीत घालून नेलं तर चालेल.
नाही नाही, पिशवीत नाही, पिशवीत भाटण पिशवी कॅरी बॅगमध्ये बरं.
साहेब आपलं नाव काय?
बाबर साहेब
मग ह्याच्यावर काय वेगळंच लिहिलं नाव?
इकडं कसं आहे?
हो, भगवान भगवान काय तरी लिहिले.
हां, भगवान बाबर बहुरूपी कलाकार.
हां, अच्छा,
दंगल झाले का चालले घरी, बंदोबस्त आहे आपला.
हां. बाकीचे सैनिक कुठे आहेत? उजव्या साईडला थोडे गेले, डाव्या साईडला थोडे गेले काय तुमचे सहकारी?
हा हा, ते बंदोबस्तला जावं लागेल ना त्यांना.
मग तुम्ही एकट्यावर लोड आला लय म्हणायचा.
काय सांगायचं आता, गरिबी टिकवायची आहे, त्याला नाही मग तो पोर भागवायचा आहे.
हां.
बिनपगारी फौलाधिकारी दंगल झाले का चालले घरी. आपला फोन नंबरला कधी बी लक्षात ठेवा, 98602015 नंबर लक्षात ठेवा. कधी बी फोन करा, नेहमी गैरहजर. हां,
आता ड्युटीवर कुठे, कुठल्या गावाला आहे?
ड्युटी चालून पगार बंद आहे.
हां, साहेब काय म्हणतात?
हां, मी बी आता 90 एकर काँग्रेस केला, बागायत केल्या वर्षी. वरनं पाईपलाईन चुलीत घेतली, खाताला छपार पेटून दिलं, समजा बागायत केल्या वर्षी. हो, काही कमी नाही आपल्या, तेवढी खाण्याची पंचायत आहे, बाकी सर्व चांगलं आहे. हो,
कुठल्या गावाचं?
हा.
गाव कुठलं?
गाव माझं वर्णे बापुरी.
आणि ड्युटी कुठे चालली?
ड्युटी आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये.
असं कसं बरं? हे अन्याय आहे मोठा.
अन्याय नाही, अन्याय बिलकुल नाही. ही शांत रीतीने काम चाललेलं आहे.
शासनानं आता ही काठी दिली काय तुम्हाला असली?
शासनानं काठी दिली, आरोपी गेला का लगेच असा धरून घेऊन वाढायचा.
हां, म्हणजे त्याला सरळ काठी नाही, आता वाकडी काठी केली.
हा. हा, वाकडी काठी करा.
आणि हे बंदुकीत किती गोळ्या आहेत?
आणि हे पोरं जरा दंगल करतात.
हे सगळे अतिरेकी आहेत.
अतिरेकी आहेत, बसून संडास करतात.
काय? हां, यांना घाला त्या संडासात.
हा, बसून संडास करताय ती.
जाऊ दे.
उभ्यानं संडास करायला पहिले कायदा बदलून घ्या.
गाडी आणली काय तुम्ही पकडायला?
हा, गाडी आणली की टायर काढून आणले.
हां हां, घाला त्यांना या फटके द्या चांगले.
हा, एकदा आत घातलं म्हणजे बाहेर काढत नाहीत आम्ही 6 महिन्याशिवाय.
ह्याला पहिलं घाला.
कोण?
ह्याला आणि ह्याला.
असं काय?
ती दोघं लय.
काढा कपडे त्यांचे, कपडे काढा त्यांचे, कपडे काढा त्यांचं, सामान जप्ती करायचं आता.
हां, गुदगुल्या लय करतात, गुदगुल्या लय करतात. आई शपथ, आता काय खरं नाही.
डायरेक्ट सामान जप्ती. जा बसून हागून घ्या खाली, हागून घ्या खाली.
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन बस. आता तुमचा मिली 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 मिली.
कुठं का डबल? हा
आता हे वाटी कुठं पडली ती बघा.
हा, मागली वाटी.